Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अख्खी मसूर. चला तर मग सुरुवात करूया. इकडे मी अख्खी मसूर घेतलेली आहे. एक वाटी मी भिजत घातलेली आहे, 2 तास भिजवून घेतलेली आहे. कुकर गरम व्हायला ठेवला आहे मी. त्याच्यामध्ये अगोदर आपण 2 पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं आहे चांगलं आपलं. पाव चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की आपण याच्यामध्ये पाव चमचा कढीपत्ता टाकू. 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले ते टाकायचे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. कांदा चांगला फ्राय झाला आहे. आता त्यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा टॅमॅटो कट करून घेतला आहे तो टाकून देऊ. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. टॅमॅटोवर थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. टॅमॅटो लवकर शिजतो त्यामुळे. 1-2 मिनटं फ्राय करून घेतलं आहे. टॅमॅटो पण चांगला शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक पाव चमचा हळद टाकून घ्यायची, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट. पहिलं मीठ आपण घातलं होतं, थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. 1-2 मिनटं झाकण ठेवून आता आपण हे कमी गॅसवर शिजू देऊ. 1-2 मिनटं झालेले. मसाला आपला बऱ्यापैकी शिजला आहे चांगला. आता याच्यामध्ये आपण जी अख्खी मसूर भिजवली होती ती टाकून घ्यायची. स्वच्छ धुवून घेतली मी.
आता हिला असेच 1-2 मिनटं गॅसवर, मोठ्या गॅसवर झाकून ठेवायचं आहे उकळी येईपर्यंत. 1-2 मिनटं झालेले, उकळी आलेली आहे हिला चांगली. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. गरम पाणीच टाकायचं आहे, तुम्हाला हवं असेल तेवढं. एकदा हलवून घेऊ. आता आपण कुकरचं झाकण लावून शिट्ट्या करून घेऊच्या. मोठ्या गॅसवर 8 शिट्ट्या आणि कमी गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून मी मसूर शिजवून घेतलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघू. आपली मसूर मस्तपैकी शिजून तयार आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीर घालून घेऊ आणि हिला सर्व करू. आपली अख्खी मसूर तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.